24 नोव्हेंबर 1920 रोजी सासवड येथे भरलेली महार समाजाची जाहीर सभा ही भारतीय समाजसुधारणेच्या आणि डॉ. babasaheb ambedkarच्या सामाजिक चळवळीच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण घटना होती. त्या काळात अस्पृश्य समाजावर अन्याय, अत्याचार आणि सामाजिक बहिष्कार मोठ्या प्रमाणात होत होता. समाजातील खालच्या जातींना शिक्षण, मंदिर प्रवेश, सार्वजनिक पाण्याचे हक्क, नोकऱ्या आणि सन्मान या सर्व गोष्टींपासून वंचित ठेवले गेले होते. अशा विषम परिस्थितीत डॉ. babasaheb ambedkarंनी या समाजाला एकत्र आणून त्यांच्या अधिकारांसाठी संघटित लढा सुरू केला. सासवडची सभा ही त्या लढ्याची सुरुवात ठरली. या सभेचे आयोजन अस्पृश्य समाजाच्या जागृतीसाठी करण्यात आले होते. त्यावेळी डॉ. babasaheb ambedkarंनी आपल्या प्रभावी भाषणातून लोकांना आत्मसन्मान, शिक्षण आणि संघटन यांचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी स्पष्ट सांगितले की जोपर्यंत अस्पृश्य समाज स्वतःच्या हक्कासाठी लढत नाही, तोपर्यंत त्यांना न्याय मिळणार नाही. त्यांनी लोकांना गुलामगिरीतून बाहेर पडण्याचे, स्वतःवर विश्वास ठेवण्याचे आणि अन्यायाविरुद्ध उभे राहण्याचे आवाहन केले. या सभेने समाजातील लोकांच्या मनात एक नवीन जागृती निर्माण केली आणि परिवर्तनाची ठिणगी पेटवली. सासवड ही सभा केवळ एक राजकीय कार्यक्रम नव्हता, तर ती सामाजिक क्रांतीचा प्रारंभ होता. बाबासाहेबांनी त्या ठिकाणी अस्पृश्य समाजाला त्यांच्या हक्कांबद्दल शिक्षित केले. त्यांनी सांगितले की समाजात स्थान मिळवण्यासाठी शिक्षण हे सर्वात प्रभावी शस्त्र आहे. त्यांच्या प्रसिद्ध विचारसरणीतील तीन मूलमंत्र शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हेच या सभेचे मुख्य सार होते. या विचारांनी उपस्थित लोकांमध्ये आत्मविश्वास निर्माण केला आणि त्यांना स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव दिली. या सभेचा प्रभाव पुढील अनेक वर्षांपर्यंत दिसून आला. सासवड येथूनच बाबासाहेबांच्या सामाजिक आंदोलनाला गती मिळाली आणि पुढे महाड चवदार तळे सत्याग्रह, नाशिकचा काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह यांसारख्या ऐतिहासिक चळवळींचा पाया घालण्यात मदत झाली. सासवडच्या सभेने अस्पृश्य समाजाला संघटित होण्यासाठी आणि स्वाभिमानाने जगण्यासाठी प्रेरणा दिली. या सभेतील बाबासाहेबांचे भाषण अत्यंत प्रभावी आणि क्रांतिकारक होते. त्यांनी सांगितले की समाजाने आपल्यावर लादलेल्या बंधनांना तोडण्यासाठी आपल्यालाच पुढे यावे लागेल. कोणत्याही देव, धर्म किंवा राजकारणाकडून स्वातंत्र्य मिळणार नाही, जोपर्यंत आपण स्वतः ते मिळवण्याचा प्रयत्न करत नाही. त्यांच्या या विचारांनी लोकांच्या मनात एक नवा प्रकाश निर्माण केला. 24 नोव्हेंबर 1920 रोजीची सासवड येथील महार समाजाची सभा म्हणजे भारतीय समाजाच्या परिवर्तनाचा प्रारंभ बिंदू होती. या सभेने अस्पृश्य समाजात आत्मसन्मान, शिक्षणाची आवड आणि संघर्षाची तयारी निर्माण केली. डॉ. babasaheb ambedkarच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या या जागृतीमुळे पुढे सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात मोठे बदल घडले. म्हणूनच ही सभा भारतीय सामाजिक चळवळीच्या इतिहासात एक ऐतिहासिक आणि प्रेरणादायी घटना म्हणून आजही स्मरणात आहे.